नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघतो आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या पाठीमागच्या पिढीमध्ये बरेचशी लोकं निरक्षर आहेत, अनपढ आहेत, अडाणी आहेत, पण त्यांच्यामध्ये काही तर कला आहे, विशिष्ट काहीतरी गुण आहे, चतुरपणा आहे आणि त्यांच्या त्या गुणावर त्यांचं आयुष्य ती जगत असतात. पण आधुनिक काळामध्ये आता आपण बघतोय बरीचशी लोकं साक्षर झालेली आहेत, शिकलेली आहेत, हुशार आहेत, हुशार आहेत, सगळं आहे, पण कधी कधी त्यांचं ज्ञानसुद्धा त्यांना जीवन जगत असताना कुठं तर चुकीचं ठरवतं. स्वतःच्यावर जास्तीचा असलेला विश्वास, कॉन्फिडन्स त्यांना कुठं तर अडचणीत आणतो आणि त्यावेळी काही अडाणी लोक आहेत, निरक्षर लोक आहेत, तीसुद्धा त्या लोकांपेक्षा भारी ठरतात. याचं एक उदाहरण आहे मित्रांनो. असो, चार मित्र होते, जीवाचे जीवलग चार मित्र. मग त्याच्यामध्ये तीन शिकलेले होते, विद्वान होते, ते शास्त्रामध्ये पारंगत होते आणि एक जो होता तो कमी शिकलेला होता पण चतुर होता, हुशार होता, शिक्षण कमी, एकदम कमी. त्याच्यामुळं चारी मित्रांनी एकदा ठरवलं की आपल्याकडे भरपूर ज्ञान आहे, हुशारी आहे, तर आपण ह्या बळाच्या जोरावर कुठं तर चार पैसे कमवायला गेलं पाहिजे आणि मग आपलं राहतं घर गाव सोडलं तरच आपण पैसे कमवू म्हणून त्याने आपलं गाव सोडलं, निघाले एका देशात. रस्त्याने जात असताना एका ठिकाणी थांबले ती आणि त्या ठिकाणी विचार केला त्यांनी की आपण तिघं तर शिकलेलो आहे आणि हा जो चौथा मित्र आहे तो तर अनपढ आहे. म्हणजे आपण ज्या देशामध्ये जाऊ, ज्या भागामध्ये जाऊ, तिथली लोकं जी ज्ञानी आहेत, हुशार आहेत, त्यांचा सन्मान करणार आणि ह्या अनपढ माणसाचा सन्मान कोण करणार, ह्याला कोण कामावर घेणार, म्हणून ह्यानं इथून माघारी गेलेलं बरं असा दोन मित्रांनी प्रस्ताव मांडला. कारण आपण जे कमावलं आहे ते आपण ह्यातलं त्याला काही देणार नाही. तो तिसरा मित्र जो होता तो मला अरे तसं नाही म्हणला, आपण लहानपणापासून एकमेकाच्या जीवाचे जीवलग दोस्त आहे, असू दे आपण सांभाळून घेऊया म्हणला, आपल्या कमाईमधला थोडा थोडा हिस्सा ह्याला देऊया. ती दोन मित्र काय तयारच नव्हते. शेवटी कसं नसं करत जाऊया म्हणले, बरं ठीक आहे. आणि मग मार्गस्थ झाली. जात असताना रस्त्याने एका ठिकाणी जंगल लागलं आणि त्या जंगलामध्ये एक हाडाचा सापळा पडलेला होता. सापळा पडलेला बघितल्यानंतर जे विद्वान मित्र होते, जे हुशार होते, त्यांच्यामधली जी जिज्ञासू वृत्ती होती ती जागी झाली आणि म्हणली कशाचा सापळा आहे बघूया आणि आपल्या ज्ञानाची पावर आपण या ठिकाणी दावूया. त्यावेळी तो चौथा जो निरक्षर होता तो म्हणला कशाचा तर असू द्या, आपण कशाला त्याच्या नादाला लागायचं आहे, चला आपल्या आपल्या ज्या उद्दिष्टानं ज्या उद्देशानं आपण पुढं निघालो त्याच उद्देशानं पुढं जाऊया. नाही म्हणले थांब, आमच्या ज्ञानाची पावर दाखवायची आहे. ठीक आहे म्हणले. आणि मग त्यातल्या दोन मित्रांनी वेगवेगळ्या प्रकारची हाडं ती सगळी विखरलेली होती त्या सापळ्याची, ती एकत्र केली. तिसऱ्यानं त्याला मांस लावलं आणि त्याच्यामध्ये सिंहाची प्रतिकृती दिसायला लागली. त्यावेळी हा चौथा मित्र म्हणला, अरे हा तर सिंह दिसतोय बाबा, जर तुम्ही तुमच्या ज्ञानाने ह्याला सगळं तयार केलं आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही तुमच्या पावरनं जीव वतला तर तर तो आपला जीव घेईल, म्हणून ह्याला जिवंत करायच्या काय भानगडीत तुम्ही पडू नका. त्यावेळी ती म्हणले, तिघंजण म्हणले नाही नाही, आमच्या विज्ञानाचा चमत्कार तुला कसाला बघायला मिळायचा, आणि तो काय आपल्याला खाणार पण नाही आणि त्याच्यापासून आपल्याला धोका पण होणार नाही, कारण त्याला आपण जिवंत करतोय. तो म्हणाला अरे प्राणी असतो, त्याच्यावर काय भरोसा नाही बरं का. म्हणलं ते भक्ष्य काय, त्याचं कामच आहे मांस खाणं, मग ती माणसं असो नाही तर जनावर असो, त्याची उदरानं त्याच्यावर करतो, गुजरानं त्याची त्याच्यावर आहे, त्याच्यामुळं तुम्ही रिस्क घेऊ नका. पण नाही म्हणले, आम्ही करणारच म्हणले. थांबा म्हणलं, आता तुम्हाला काय तुमचा जीव वर आलाय, पण मला माझा जीव काय वर आला नाही. मी आता एवढं हातापाया पडून सांगतोय तरी पण तुम्ही ऐकत नाही. माझं मित्र आहे म्हणून तुम्हाला सांगायचं माझं प्रामाणिकपणे तळमळ आहे, पण तुम्ही जर ऐकत नसेल तर माझा जीव तर मला वाचवू द्या म्हणून झाडावर चढतो आणि त्याच्यानंतर तुमचा काय विज्ञानाचा चमत्कार दाखवायचा ते दाखवा. आणि अशा प्रकारे तो झाडावर चढला आणि म्हटला बघा आता तुमचा तुमचा प्रयोग करायचा असला तर करा तुम्हाला. आणि त्याच्यानंतर त्यांनी प्रयोग चालू केला आणि त्या सिंहामध्ये जीव आणायचं काम त्यांनी केलं. आणि ज्यावेळी त्या सिंहामध्ये जीव आला, सजीव झाला, त्याच क्षणी त्याने त्या तीन मित्राला मारलं आणि मारून पोट भरल्यानंतर जोरजोरात डरकाळ्या फोडायला लागला. पाच दहा मिनटं थांबला, डरकाळी फोडली आणि जंगलामध्ये निघून गेला. त्यावेळी तो मित्र हताश झाला, निराश झाला, उदास झाला. हाताने तीन आपले मित्र मेले एवढं सांगून सुद्धा त्याला काही फरक त्यांच्या पडला नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला चांगले तीन मित्र गमवायची वेळ आली. म्हणून तेव्हा अंतःकरणानं चांगला असणारा माणूस तिथून हतबल होऊन घराच्या दिशेने निघाला. तर मित्रांनो कसं आहे, अनपढ असलेला एखादा जरी तुमचा दोस्त असेल, मित्र असेल, तर त्याला कमी समजू नका. त्याच्यामध्ये काहीतरी चतुरता असती, काहीतरी गुण असतं, कौशल्य असते, तुमच्या प्रती तळमळ असती. पण तुम्ही जर स्वतःचंच खरं म्हणून जर त्याच्याबरोबर वागत असाल तर कधी कधी ह्या गोष्टीसारखी आपण पण आपल्या जीवनामध्ये अडचणीत येतो. तर त्यामुळे कोणालाच कमी समजू नका. आणि ह्या कथेमधून तुम्हाला काय बोध मिळाला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.